नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. श्रीमंत होण्यापूर्वी काही मिळतात आपल्याला हे शुभ संकेत, तर ते संकेत कोणते आहेत हे आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. श्रीमंत होण्यापूर्वी संकेत वास्तुशास्त्रानुसार संकेत काही दिसतात. असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीला संपत्तीचा आशीर्वाद मिळणार असतो तेव्हा निसर्ग काही विशेष संकेत देतो, ज्याने मनुष्याच्या भाग्यातील गरिबी सर्व निघून जाते आणि मनुष्य करोडपती होणार असतो. तर हे काही शुभ संकेत आहेत, हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघूया ते कोणते आहे शुभ संकेत. या शुभ संकेताकडे तुम्ही कधीही दुर्लक्ष करू नका. हे शुभ संकेत तुमच्या आयुष्यातील काही मोठा आनंदी बदल येणार आहे आणि देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. हिंदू धर्मातील माता लक्ष्मीला धनाची देवी असे म्हटले जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांच्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरी वेगवेगळ्या पद्धती वापरून पाहतात. ज्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तिथे काही शुभ संकेतही दिसतात अशी मान्यता आहे की तर चला जाणून घेऊया शुभ संकेत कोणते आहेत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुमचा आशीर्वाद नेहमी राहावा वाटत असेल, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहावा वाटत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धनप्राप्तीसाठी 2 जणांना आजचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असे नक्की लिहा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. धनप्राप्तीसाठी कोणते आहेत हे प्रभावी उपाय, हे केलेच पाहिजे याची माहिती देखील आम्ही दिलेली आहे, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते अतिशय खूप चांगले असते. असे मानले जाते की याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यातील पैशाशी संबंधित समस्या दूर होणार आहे, तुमची आर्थिक परिस्थिती चांगली होणार आहे, मजबूत होणार आहे. सकाळी उठता शंखाचा जर तुम्हाला आवाज ऐकू आला तर ते तुमच्या जीवनामध्ये खूप चांगल्या पद्धतीने बदलाचे लक्षण मानले जाते. हे चिन्ह सूचित करतात की तुमच्या आयुष्यामध्ये आता खूप चांगल्या गोष्टी घडणार आहेत, काळामध्ये बदल होणार आहे, तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही मोठे यश मिळू शकतात. हे घरात पैसे येण्याचे लक्षण देखील असू शकते. जर सकाळी एखादी गाय तुमच्या घरामध्ये दारात येऊन हंबरू लागली तर तुम्ही तुमच्या घरावरती देवाचा आशीर्वाद नक्की समजावा आणि गाईला भाकरी किंवा गूळ पोळी खायला देऊन निरोप द्यावा. याचा अर्थ असा होतो की देवी लक्ष्मीने स्वतः येऊन तुमचे दार ठोकले आहे.
तज्ज्ञांच्या मते झाडू आणि देवी लक्ष्मी यांच्यात खोल संबंध आहे. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही सकाळी लवकर कोणी झाडू मारताना पाहिले तर समजून जा की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. आणि तुम्हाला सकाळी ऑफिसला जाताना 5 दिवस दररोज कोणतरी झाडू मारताना दिसले तर समजून जा की आता तुमचे सर्व प्रश्न, सर्व त्रास दूर होणार आहे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती होणार आहे. जर तुमच्या घरामध्ये काळ्या मुंग्या झाल्या असतील तर हे देखील संपत्ती मिळण्याचे संकेत आहे. तर तुम्ही काळ्या मुंग्यांना पीठ आणि साखर देऊन संतुष्ट करावे, यामुळे आपलीच संपत्ती वाढते. जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे अडकलेले दिसले तर ते देखील पैशाच्या आगमनाचे लक्षण आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळतील. कपडे घालताना किंवा काढताना जर तुमच्या खिशातून पैसे पडले तर ते सुद्धा पैसे मिळण्याचेच एक लक्षण आहे. जर तुमच्या घराच्या गेटच्या बाजूला अग्निपंख उगवले असेल तर तुम्हाला श्रीमंत होण्याचे संकेत देते. हे तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरी पैसा येणार आहे. मांजरीच्या पिल्लांना जन्म देणे हे देखील एक चांगले लक्षण आहे. जर तुमच्या घरामध्ये मांजरीने मांजरीच्या पिल्लांना जन्म दिला तर हे एक चांगले लक्षण आहे. त्याचवेळी जर कोणतीही मौल्यवान वस्तू छतावर पडली तर ती देखील चांगली मानली जाते. शास्त्रानुसार जर एखाद्या पक्षाने तुमच्या छतावरती काही मौल्यवान वस्तू टाकले तर ते देखील श्रीमंत होण्याचे एक लक्षणच आहे. घरात एकाच ठिकाणी अचानक 3 सरडे दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे असेही म्हटले जाते. जर सरडे एकमेकाचा पाठलाग करताना दिसले तर ते घराच्या प्रगतीचे लक्षण आहे. सणाच्या दिवशी तुळशीच्या रोपामध्ये सरडा दिसणे अत्यंत शुभ मानले जाते. अफाट संपत्ती मिळण्याचे हे लक्षण आहे. जर तुम्हाला सकाळी अचानक स्वप्नात तुमच्या आजूबाजूला कमळ दिसले तर तुमचा दिवस बदलणार आहे हे स्पष्ट संकेत आहे. तर समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. देवी लक्ष्मी नक्की तिथेच जाते आणि तुम्हाला लवकर अफाट संपत्ती मिळते. जर तुमच्या स्वप्नामध्ये वारंवार पिवळी लाल फुले दिसणे हे धनप्राप्तीचे लक्षण आहे. स्वप्नात मंदिर दिसणे हे खूप शुभ मानले जाते. हे आर्थिक लाभ आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. स्वप्नात लाल साडी स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीचे लक्षण मानले जाते.
जर स्वप्नामध्ये उंचीवर तुम्हाला एखादं मंदिर दिसत असेल, तुमच्या स्वप्नामध्ये उंचीवर चढायला तुम्ही दिसत असेल तर प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असेल आणि वाटेत तुम्हाला कावळा तोंडात शाकाहारी अन्न किंवा भाकरी किंवा चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला कुठून तरी धनलाभ होणार आहे, तुम्हाला पैसे मिळणार आहे. जेव्हा तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमची झोप पूर्ण होते, तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती जागृत होता, तुमची दैनंदिनी दिनचर्या सुरू होते आणि हळूहळू हळू तुमच्या अडचणी दूर होऊ लागतात. शास्त्रामध्ये असेही म्हटले जाते की जर तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यानमध्ये उठलात तर तुमच्या जीवनामध्ये दुःखाचे ढग निघून जातील आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती नेहमी राहील. जर तुम्हाला स्वप्नामध्ये पाल दिसली तर तुम्हाला एक चांगलं लक्षण मानावे लागेल. स्वप्नात पाल पाहण्याचा अर्थ असा आहे की तुमच्या समस्या लवकरात लवकर सुटण्याच्या मार्गावरती आहे. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होणार आहे. जर तुम्हाला घुबड, हत्ती, मोर, केळी, सरडा दिसला तर विश्वास ठेवा की तुमचं श्रीमंत होण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होणार आहे. सकाळी उठता शंखाचा आवाज ऐकणे हे खूप एक चांगलं लक्षण मानले जाते. तुमची चांगली वेळ नक्की येणार आहे. तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जाणवू लागली तेव्हा कोणत्याही कारणाशिवाय आनंददायी हलकी वाटत असेल तर घरात वायू आणि प्रकाश नैसर्गिकरित्या चांगला वाटतो. घरात सतत मंगलदायी घटना घडू लागल्या तर असं म्हणतात की विवाह जमू लागल्यात, धार्मिक पूजा किंवा हवन घरातील माणसाचे मन स्थिर आणि प्रसन्न राहते. अचानक धनप्राप्ती होऊ लागते, जसे की धन गुंतवणुकीचे नफा मिळवणे किंवा जुनी थकबाकी असेल तर अचानक मिळणे, झाडांवरती चिमण्याची वसाहत पाहणे किंवा घराच्या आसपास हळदीसारखा पिवळसर रंग दिसणे हे खूप शुभ मानले जाते. स्वप्नामध्ये पांढरे हत्ती, साप, कमळ किंवा महिला पाणी भरताना दिसणे आर्थिक प्रगतीचे लक्षण आहे. शांत समुद्र वाहते देखील शांत समुद्र वाहते पाणी तुम्हाला देखील चांगले लक्षण दिसले जाते. घराच्या बाल्कनीमध्ये किंवा अंगणामध्ये पक्षीमध्ये विशेष कबूतर किंवा चिमण्या दाणे खाण्यासाठी येऊ लागतात. हलक्या पावसासोबत इंद्रधनुष्य दिसू लागतात, हे खूप शुभ मानले जाते. घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा स्वच्छ ठेवल्यास अचानक धनलाभ होतो. दक्षिणेकडील भिंतीला टेकून तिजोरी ठेवल्यास पैशाची बचत होऊ लागते. घरात वारंवार आर्थिक वृद्धीविषयी चर्चा होत असेल तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये लक्ष्मी प्राप्ती होते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.